काय ग, एवढी शांत का बसलीयस?
काय सांगू गं, मासिक पाळी वेळेवर न होणे व व्हाईट डिस्चार्जमुळे खूप त्रास होतोय बघ.
अगं एवढंच ना. हे घे, Advik nine women's care powder.
P C O D, polycystic ovary disease आणि P C O S, polycystic ovary syndrome हे स्त्रियांच्या प्रजनन प्रणालीवर परिणाम करणारे हार्मोनल विकार आहेत. पीसीओडी पीसीओडीमध्ये अंडाशयावर अनेक लहान सिस्टचा समावेश होतो. मासिक पाळीमध्ये अनियमितता, गर्भधारणा संबंधी अडचणी वाढणे ह्या समस्या महिलांना गर्भाशयाच्या कॅन्सरपर्यंत नेऊ शकतात. तर पी सी ओ एसमध्ये अंडाशयात सिस्ट तयार होणे, अनियमित ओव्ह्युलेशन, इन्सुलिनची पातळी वाढणे ज्यामुळे अधिक टेस्टोस्टेरॉनची वाढ होणे, परिणामी अनियमित मासिक पाळी, नियमित स्त्री बीजांडे तयार न होणे ज्यामुळे गर्भधारणा अशक्य होते. Maharashtra Bajar Peth यांनी न्यूट्रा आणि हर्बल मिश्रणातून तयार केलेली Advik nine women's care powder या समस्यांवर वरदान ठरते. अधिक माहितीसाठी संपर्क करा nine six double nine six eight nine seven two eight व eight two nine one six eight one eight seven five. Website आहे W W W dot M B P eighteen K dot com.